डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह युट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव युट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे अरे देवा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. कोणतीही नैसर्गिक आपत्ती आली की त्याच्यामध्ये माणसाची वाट लागते तर लागतेच, पण माणूस ज्याच्याकडे धावा करतो, ज्याला विनवणी करतो, देवा मला वाचव, देवा या संकटातून माझं रक्षण कर, त्या तमाम देव लोकांची सुद्धा नैसर्गिक आपत्तीमध्ये वाट लागते, हे आपण वेळोवेळी पाहिलेलं आहे. महाराष्ट्रात झालेल्या ढगफुटीमुळं, अतिवृष्टीमुळं आणि त्यामुळं आलेल्या महापुरामुळं देवळातही पाणी शिरलं, अनेक देव पाण्यामध्ये होते. या संदर्भानं लिहिलेली आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे अरे देवा. निसर्गाची खेळी अशी की, निसर्गाची खेळी अशी की अगदी होत्याचे नव्हते होऊन गेले. निसर्गाची खेळी अशी की अगदी होत्याचे नव्हते होऊन गेले. कुठं देवळ पाण्याखाली, कुठे तर देवच वाहून गेले. कुठं देवळ पाण्याखाली, कुठे तर देवच वाहून गेले, कुठे तर देवच वाहून गेले. सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. निसर्गाची खेळी अशी की अगदी होत्याचे नव्हते होऊन गेले. निसर्गाची खेळी अशी की अगदी होत्याचे नव्हते होऊन गेले. कुठं देवळ पाण्याखाली, कुठे कुठे तर देवच वाहून गेले. कुठं देवळ पाण्याखाली, कुठं कुठं तर देवच वाहून गेले, कुठे कुठे तर देवच वाहून गेले. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. ज्याचा केला जातो धावा विनवणी. धावा म्हणजे विनवणी करणं, साकडं घालणं. ज्याचा केला जातो धावा त्याचीच महापुरात धावा धाव आहे.
ज्याचा केला जातो धावा त्याचीच महापुरात धावा धाव आहे, तो खरंच हाय आहे की नाही शंकेला पुन्हा नव्याने वाव आहे. तो खरंच आहे की नाही शंकेला पुन्हा नव्याने वाव आहे. शंकेला पुन्हा नव्याने वाव आहे. नास्तिकांच्या विचाराला चालना देणारं, पुष्टी देणारं हे नैसर्गिक संकट असतं आणि त्यामुळे विचारला जाणारा प्रश्न वात्रटिकेच्या दुसऱ्या कडव्यात पुन्हा एकदा, ज्याचा केला जातो धावा त्याचीच महापुरात धावा धाव आहे. ज्याचा केला जातो धावा त्याचीच महापुरात धावा धाव आहे, तो आहे की नाही या शंकेला पुन्हा नव्याने वाव आहे. तो आहे की नाही या शंकेला पुन्हा नव्याने वाव आहे. पुन्हा नव्याने वाव आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं, या कडव्यामध्ये संत तुकडोजी महाराजांची आठवण तुम्हाला नक्की आल्याशिवाय राहणार नाही. वात्रटिकेच्या तिसऱ्या कडव्यात महापूरग्रस्त माणसांसारखे, महापूरग्रस्त माणसांसारखे जणू त्यालाही तेवढेच भेव होते. महापूरग्रस्त माणसांसारखे जणू त्यालाही तेवढेच भेव होते. जे जे आले प्रत्यक्ष मदतीला ते तर खरोखरच माणसातले देव होते. जे जे आले महापुरात मदतीला ते तर खरोखरच माणसातले देव होते. ते तर खरोखरच माणसातले देव होते. अगदी मोक्याच्या क्षणी त्यांचं जीवन, आयुष्य आणि घरदार, संसार संकटात असताना काही माणसं देवासारखी धावली, त्याला वात्रटिका माणसातले खरोखर देव म्हणते आहे. म्हणून वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा, महापूरग्रस्त माणसांसारखे, महापूरग्रस्त माणसांसारखे जणू त्यालाही तेवढेच भेव होते. कुणाला? देवाला. महापूरग्रस्त माणसांसारखे जणू देवालाही तेवढेच भेव होते. जे जे आले प्रत्यक्ष मदतीला ते तर खरोखरच माणसातले देव होते. जे जे आले प्रत्यक्ष मदतीला ते तर खरोखरच माणसातले देव होते. ते तर खरोखरच माणसातले देव होते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं अरे देवा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही.
माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.